One Nation One Election हा जो अहवाल आहे तो आज देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे सादर करण्यात आला. खरं तर माजी राष्ट्रपती Ramnath Kovind यांच्या नेतृत्वाखाली किंवा यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती नेमण्यात आलेली होती, या समितीकडनं एकूण 18,626 पानी जो अहवाल आहे तो आज देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे सोपवण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने One Nation आणि वन इलेक्शनसाठी आगामी दोन लोकसभा म्हणजेच 2029ची लोकसभा असेल त्यावेळेस हा अहवालातून या ज्या तरतुदी आहेत त्याचं पालन जे आहे ते निवडणूक आयोग किंवा एकंदरीतच सगळ्या देशातल्या निवडणुका एकत्रित व्हाव्या या पार्श्वभूमीवरती या अहवालामध्ये जे आहेत त्या तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये देशात ज्या 2029ला लोकसभा निवडणुकी होतील किंवा ज्या सार्वत्रिक निवडणुकी होतील, या सार्वत्रिक निवडणुकीतल्या पहिल्या टप्प्यात देशभरातील संपूर्ण लोकसभा आणि विधानसभा या एकाच वेळी घेण्यात याव्या, तर दुसऱ्या टप्प्यात या निवडणुकांसोबत नगरपालिका म्हणजेच शहरी स्थानिक स्वराज्य संस्था आणि ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यात यावा अशी एक महत्त्वाची शिफारस जी आहे ती या अहवालात करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या अहवालात असं सांगितलं गेलं की देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 2 शतकापर्यंत जे आहे, 2 दशकापर्यंतच जे आहे ते या निवडणुका पार पडल्या एकत्रित, परंतु त्यानंतर मात्र वेगवेगळ्या पद्धतीने निवडणूक होऊ लागल्या आणि त्यामुळे एकंदरीत देशाच्या अर्थव्यवस्थेवर, राजकारणावर आणि समाजावर घातक परिणाम झाले असा देखील या अहवालात उल्लेख करण्यात आला आहे. त्यामुळे एकंदरीतच या समितीने जी माजी राष्ट्रपती Ramnath Kovind यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती नेमण्यात आली होती, यामध्ये प्रामुख्याने केंद्रीय गृहमंत्री Amit Shah, राज्यसभेतील माजी विरोधी पक्षनेते गुलाम नबी आझाद आणि 15व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष NK Singh आणि लोकसभेचे माजी सरचिटणीस सुभाष कश्यप ही दिग्गज मंडळी जी होती ही या समितीमध्ये होते आणि या समितीचं गेले 7 महिने कामकाज सुरू होतं आणि हे कामकाज पूर्ण झाल्यानंतर जो 18,626 पानांचा अहवाल बनला तो आज जो आहे तो राष्ट्रपतींकडे सादर करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता हा अहवाल राष्ट्रपतींकडनं जेव्हा केंद्र सरकारकडे जाईल आणि त्यानंतर यावरती काय निर्णय होतो किंवा 2029 पासून या अहवालानुसार सांगितल्याप्रमाणे आगामी म्हणजे 2029 पासनं या निवडणुका ज्या आहेत त्या एकत्रित देशभरात एकाच वेळी पार पडतील अशी अपेक्षा सुद्धा आपण करू शकतो. तर ही होती दिवसभरातील पाचवी आणि शेवटची महत्त्वाची बातमी. दरम्यान अशाच महत्त्वाच्या राजकीय आणि इतर महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत लाईव्हच्या माध्यमातून घेऊन असतो. त्यामुळे अशाच महत्त्वाच्या अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या mahatalks या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा. धन्यवाद.